Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मंडळी, S for Shrikant Deval म्हणजे गोष्ट गावाकडची. आजच्या भागामध्ये आपण दिवाळी स्पेशल पोह्यांचा चिवडा कसा करतात तो पाहणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी आता त्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते मी आता तुम्हाला दाखवतो. हे पहा, इथे मी शेंगदाणे घेतलेत, भाजलेत मी मध्यम असे. मिरच्या घेतल्यात, साधारण मोठ्या होत्या 20-25 अशा घेतल्यात, तिखट थोड्याशा बिना तिखट. आणि इथे सुकं खोबरं थोडंसं बिना तेलामध्ये फ्राय केलं आहे आणि शेंगदाणेसुद्धा फ्राय केलेत. आणि कढीपत्ता लागेल आपल्याला, साधारण 10 एक फांद्यांच्या रिक्षा लागतील, त्या घेतल्यात. आणि इथे सोलून लसूण नाही मी घेतलेले, इथे सालीसकट लसूण घेतले. वहिनी म्हणाली आपण सालीसकट लसूण टाकू, तर म्हटलं चालेल. आणि पोहे लागतील, तर ते पोहे पातळ पोहे आहेत. तुम्ही वाटल्यास तुमच्याकडे गावचे पोहे जर असतील तर ते सुद्धा तुम्ही घेतलेत तरी चालेल. हल्ली सहसा कोण गावचे पोहे करत नाहीत. पहिले कसं दिवाळी जवळ आली का 8 दिवस आधी गिरणीत भात दळायला द्यायचं आणि मग त्याचे पोहे करायचे, असे आम्ही करायचो. पण हल्ली पोहे सहसा बाजारामध्ये मिळतात, तर त्यामुळे आपण बाजारी पोहेचा चिवडा करून मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग त्यासाठी लागणारी साहित्य आपण पाहिलं. आता आपण कृतीकडे वळू.
थोडं गरम करू बघा.
नको, हे पहा, हे बघा, पातळ पोहे घेतलेत मी, नायलॉनचे पोहे, नायलॉनचेच नाही,
हे पातळ पोहे,
पातळ पोहे घेतलेत. उन्हामध्ये दुकानातून आणले आणि उन्हामध्ये एक दिवस पूर्ण कडक उन्हामध्ये ते ठेवले, जेणेकरून ते कुरकुरीत झालेत. हे पहा, कुरकुरीत. तर पण आम्ही आता थोडेसे ते फ्राय करणार आहोत, भाजणार आहोत. तर आपण पुढील कृतीकडे वळूया. आम्ही मोठ्या टोपामध्ये करणारे साधारण पोहे आपले किती आहेत?
1 किलो आहेत.
1 किलो पोहे आहेत. त्यासाठी मी एक चिवड्याचं साहित्य तुम्हाला मी दाखवलं आहे. हे पहा, पोहे चांगले मी भाजून घेतलेत. परत राई जिरं लागेल, त्यात मी फोडणी करतो. तेल आपलं चांगलं तापलं आहे, तेल जरा बऱ्यापैकी आम्ही टाकलेलं आहे. तर आपण आता राई जिरं टाकूया. आता आपण त्याच्यात तर उडला जिरा, लसूण टाकू. तसंच आपण त्याच्यामध्ये मी लसूण टाकलाय, कढीपत्ता पण टाकू आणि मिरच्या पण टाकू त्याच्यात.
हळदीचा डबा घेतो, हळद आहे त्याच्यात.
हां, चालेल. आणि आपण हळद पण टाकूया, जरा जास्त टाकू हळद.
ढवळा पातेल्यानंतर खाली घेतं.
नको, आपण आता हे ढवळून घेऊ. तसंच आपण त्याच्यामध्ये आता हे शेंगदाणे आहेत आणि खोबरं ते पण टाकणार आहोत.
मीठ घेतलं.
मी याच्यामध्ये मीठ टाकतो आहे. मी मीठ आता चवीनुसार घेणार आहे. हे बघा, जर लागलं तर आपण नंतर टाकूच. साधारण मी 3 चमचे मोठे घेतले मीठ. परत आपण ढवळूया चांगलं. काही जण याच्यामध्ये चिवडा मसाला टाकतात, पण मी टाकत नाही आहे. तुम्ही जर सुहाना चिवडा मसाला जर टाकलात तर तो जरा खारट असतो जरासा, त्यामुळे टाकलात तर आपलं साधारण मीठ कमी टाका अंदाज. हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. कोणी ह्याच्यात काजू बदाम, बदाम नाही मनुका टाकतात ना, पोपटदाणे सुद्धा कोणी ह्याच्यात टाकतं, म्हणजे चण्याची डाळ आहे.
तसंच चिवड्याचे काय आणि कुठल्या सणाचे काय, आपण जे टाकू तेवढं कमीच आहे.
कमी जास्त. हा मी जास्त का केला आहे असं, नाश्त्याला सुद्धा हा चिवडा उपयोगाला येतो. आता मी याच्यामध्ये पोहे टाकणार आहे. हे पहा,
ते नंतर. तिकडे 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 तिकडे.
ह्याच्यात अजून पोहे येतील, नाही तर तुम्ही म्हणाल एवढं तेल जास्त झालं, हे झालं, नाही तर अजून ह्याच्यात पोहे येणार आहेत. हे मी थोडेसे टाकून घेतले ढवळाला जरा. आता आपण हे टोप आहे हा उचलून बाहेर घेणार आहोत, म्हणजे जरा आगीवरनं काढून चला बाहेर घेऊ आपण. हां, मी आणून ठेवू लागलं तर चालेल. आता आपण बघा, मी ह्या चिवड्यात पोहे घातलेत थोडेसे,
मी ढवळू?
ते मी ढवळून घेणार आहे. साधा सिंपल चिवडा आहे. कोणी ह्याच्यात शेवसुद्धा घालतं, तुम्ही ह्याच्यात वरून शेवसुद्धा घालू शकता. मी धरतो. ए बाजूला नाही तर चिरडशील. आम्ही गरम होत आहे.
अरे बापरे, किती तेल वाटलं होतं.
हां बघ, सगळं खेचून घेतलं ना.
खरोखर मला वाटलं तेल म्हटलं जास्त होईल असं वाटलेलं मला.
पोहे खेचून घेतात तेल. बघा मंडळी, पोह्यांनी तेल बघा किती, थांब 2 मिनिटं. पोह्यांनी तेल बघा खेचून घेतलं. असं हिसकून घेतले.
तिकडं आता टोप फिरवा आणि ह्या साईडने ते हिसकवा, तिकडून तिथे काय असेल मटेरियल.
म्हणजे हे सगळीकडे लागले आता आपले पोहे. हे पहा, आपले आता सगळीकडनं पोह्यांना लागलेलं आहे.
मी त्याची थोडीशी चव घेऊन बघतो, मीठ आपल्याला लागेल का. छान झालं कुरकुरीत.
मग नशीब भाजले ना. मग
मीठ नको आहे आत्ता आपल्याला, अंदाज बरोबर आहे आपल्या मिठाचा. बघा, 1 किलो पोहे पातळ, त्याच्यात पाव किलो शेंगदाणे घेतलेत आणि साधारण पाव किलो होता ना तो खोबरं, पाव किलो खोबरं सुकं बारीक तुकडे करून, 1 वाटी मोठी 1 वाटी कढीपत्ता, मोठी 1 वाटी मिरच्यांचे तुकडे आणि मोठी 1 वाटी लसूण, साल सोललेली नाही, सालांसकट, आणि 2 चमचे राई जिरं आणि तेल वाटीभर, वाटी 1.5 वाटी तेल घेतलं आहे. पहा, आपला आता उत्तम प्रकारे चिवडा झालेला आहे, तुम्ही पाहू शकाल. पोहे पण एकदम कुरकुरीत झालेत, हाताला तेलसुद्धा आपलं लागत नाही आहे. बघा तुम्ही, खूप छान झालेत, हाताला तेलसुद्धा लागत नाही आहे, एवढं तेल आपलं खेचून घेतलं आहे चिवड्यानी. कसं झालेत? छान झाले ना? तर मंडळी, या चिवडा खायला, फराळ पण खायला या दिवाळीचं. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओ आजचा आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ खास दिवाळी स्पेशल फराळाचा होता. चला तर मग बाय बाय हो, आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.